काय ही हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ तसेच नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप आणि मनापासून शुभेच्छा. माता राणी तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना सर्व पूर्ण करो आणि सगळ्यांना सुखी ठेवो. तर चला आत्ता आपलं सकाळचं रुटीन चालू झालं आहे आणि आजचा विषय थोडासा वेगळा आहे ताईंनो. बरेच दिवस झालं शिवचं रुटीन मला शेअर करायचं होतं आणि मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये म्हणलंसुद्धा होतं की मी बाळाच्या रुटीनचा ब्लॉग बनवून ठेवला आहे पण अपलोड करणं होत नाही आहे आणि फायनली मुहूर्त आलेला आहे, म्हणजेच व्हिडिओ एडिट करून आता मी हा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत आहे जे की शिवच्या रुटीनचा असणार आहे. ब्लॉग सकाळी सात वाजता मी स्टार्ट केला होता. तोपर्यंत बघा आपली चहापाणी वगैरे झाली, आरूची स्कूल होती तर मग आरूला आवरून दिलं, त्याचं टिफिन वगैरे बनवला आणि त्याला शाळेत पाठवलं. त्यानंतर आता मी ब्लॉग शूट करत आहे. तर आता टायमिंग सांगते, साडेनऊ झालेले आहेत. तर जसं की तुम्हाला माहिती आहे आपलं जे घराचं काम चालू झालेलं आहे तर ती तिथे ना सगळे ते मिस्त्री मिस्त्री भैया वगैरे आले होते, तर त्यांच्यासाठी मी इथे मस्तपैकी चहा बनवलेला आहे. तर आता आयुष्य पप्पा ते चहा नेऊन वगैरे देतील आणि इथे मी बाळासाठी बनवत आहे खिचडी. तर बघा सकाळी बाळ उठल्याच्या नंतर सुरुवातीला मी त्याला खिचडी किंवा मग चपाती भाजी, पिल्लूला ब्रेकफास्टमध्ये मी सकाळी ॲपल, दूध किंवा मग भाजी पोळी नाही तर मग खिचडी, उपमा, पोहे अशा पद्धतीने देत असते. तर आज मी बनवत आहे दलिया. त्यासाठी ना सुरुवातीला कुकरमध्ये मी तूप टाकले, त्यामध्ये जिरे मोहरी टाकले, एक गाजर कट केलेला टाकले, कांदा टाकले, कढीपत्ता टाकले, छान असा तेलामध्ये फ्राय होऊ दिला. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घातली. जिरे यामध्ये अवश्य घाला, त्यामुळे ना पचायला सोपं होतं बघा लहान मुलांना. आणि मी ना आज मुगाची डाळऐवजी मसूर डाळ आणि तांदूळ याची मस्तपैकी दलिया बनवले. तर असा आहे आजचा पिल्लूचा आपला ब्रेकफास्ट. पिल्लू इथं रुसून बसलाय कारण मी त्याला रागवले. हे बघा आरूच्या फोटोवर पण रेषा ओढतोय त्यामुळं. आणि हे बघा भिंतीला पण असं करून ठेवलंय. काय करू मी या पोराचं? आ कार्टून कुठलं?
हे काय म्हणावं पिल्लूला, कार्ट की कार्टून? आ बघा बघा किती राग आलाय, किती राग आलाय. <laughs> पटकन पिल्लूला जेवू घालते. पिल्लूसाठी खिचडी बनवली आहे, त्याला मी भरवते आणि तो असं ऐकत नाही, तर मग त्याच्या मागे मागे फिरून त्याला खाऊ घालायला लागेल. तर चला आता तोपर्यंत व्हिडिओ बंद करते, कारण मग मी जेवू कसं घालू ना बाळाला. ठीक आहे चला. बाळाचा नाश्ता करून झाला ना, त्यानंतर मी बाळाला अर्धा ग्लास दूध प्यायला देते. बघा दूध पिलं पिल्लू ना. पिल्लू आता झोपणार ना? काऊन शिवा कशी? त्या दिवशी मला पूर्ण ब्लॉग बनवता आला नाही, काय कारण आहे व्हिडिओमध्ये समोर तुम्हाला समजेल. आता मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला भेटत आहे आणि आज बाळाच्या नाश्त्यासाठी आहे ॲपल, आप्पे आणि सांबार. आप्पे आप्पे छान आहेत. जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं बाळाचा ब्लॉग मी शूट केला आहे, तर तेवढा मी तुमच्यासोबत शेअर केला, बाकीचा पूर्ण दिवस नव्हता केला. काय काय कारण होतं ते व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच, समोर मी सांगेल सगळं. आणि आता मी तुम्हाला नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भेटते, ज्या दिवशी लाल कलर होता ना बघा, ती दुसरी माळ होती ना त्या दिवशी, तर त्यामुळे मग आज मी रेड कलरची साडी वेअर केलेली आहे. आणि ताईंनो, आजही मी बाळाचंच रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे, कारण एका ताईची कोमेंट होती आणि त्या ताईने खूप वाट बघितली, तर फायनली आज मला त्या ताईसाठी पूर्ण बाळाचंच रुटीन तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर इथे बघू शकता आपली घरातली छोटी मोठी कामं चालू आहेत आणि आज मी बाळासाठी बनवणार आहे डोसा. तर बघा माझ्या पिल्ल्याला ना जास्त करून डोसा, आप्पे, सांबार आणि हे सगळं आवडतं. जास्त करून ना आप्पे आणि डोसा त्याचा फेवरेट आहे. त्यामुळं मग नाश्त्याला ना जास्त करून मी आप्पे किंवा मग डोसा, इडली हे सर्वच जास्त त्याला देते. बाकी मग दिवसभर पोळी भाजी, खिचडी, उपमा हे सर्व असतं, वरण भात वगैरे. तर ज्या दिवशी मी बाळाचा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत होते ना रुटीनचा, त्या दिवशी काय झालं माहिती आहे का ताईंनो, म्हणजे मी नॉर्मली जसं आपलं रुटीन चालू तसं चालू होतं. शिवाला जेव वगैरे घातलं, त्यानंतर दूध वगैरे त्याला प्यायला दिलं आणि त्याला झोपी घातलं. उठल्याच्या नंतर तो खेळत होता आणि दुपारी बघा एक दीड वाजता तो काय केला, पायऱ्याच्या तिकडे गेला. पायऱ्याच्या तिकडे तुम्हाला माहिती आहे, वरतून खाली जाण्यासाठी आतमध्ये एक दरवाजा आहे आणि पायऱ्याच्या तिकडे लोखंडाचा दरवाजा आहे, म्हणजे मेन एंट्री गेट आहे ना, जे सेफ्टी डोअर ते आहे. आणि वरती जाण्यासाठी घरातला एक दरवाजा आहे दरवाजा आहे. तर हे दोनच आहेत. तर बाळाने काय केलं, घरातलं जे दरवाजा आहे ना तिथमधून म्हणजे आतमध्ये गेला. मेन सेफ्टी डोअर बंद होतं, मधूनच बंद होतं बरं का. आणि तिथे गेला आणि तिथे गेल्याच्या नंतर ना तो तिथेच अटकला. का माहिती आहे का, कारण त्यांना जी कडी आहे ना ती लावून घेतली तिकडल्या साईडने, पायऱ्याच्या साईडने, त्यामुळे बाळ तिकडं अटकला. आणि मग मी त्याला घरातच शोधते बरं का, की मला वाटलं इकडे असेल, तिकडे बेडरूममध्ये बघितलं, किचनमध्ये बघितलं, कारण मी बाथरूमला गेले होते आणि आल्याच्यानंतर मग मी बघते बाबू कुठे, कुठेच घरात दिसत नव्हता, हॉलमध्ये दिसत नव्हता. कधी कधी तो काय करतो, खालचा जो टेबल आहे ना तर तिथल्या त्या कॅबिनेटमध्ये जाऊन लपतो आणि लगेच उघडतो. तर मला वाटलं तिथं असेल, तिथं बघितलं तिथंही नाही. एवढी घाबरले ना मी, एवढी पॅनिक झाले होते मी तुम्हाला नाही सांगू शकत. म्हणजे अक्षरशः मी रडायला लागले होते त्यावेळेस, कारण मला कळतच नव्हतं पिल्लू कुठे गेला. तिकडं गेला आणि हे नाही की तो रडतोय वगैरे काहीच नाही, आवाज नाही त्याचा, एकदम शांत. वरती पायऱ्यावर गेला, मस्त खेळला. आणि मग मी जेव्हा आवाज दिला ना, शिवा शिवा कुठे तू, तर म्हणतो मम्मा मम्मा मी इथं आहे असं बोलतो. त्याला तोपर्यंत कळालंच नाही की आपल्याला आता इथून बाहेर निघता येणार नाही आहे. पण ज्यावेळेस मी त्याला आवाज दिला तर मला तिकडून आवाज आला की मम्मा म्हणून. तर मी मी दरवाजा उघडायचा प्रयत्न केला, पण दरवाजा तर त्यानं आतमधून बंद केला. बापरे, म्हणजे माझी काय हालत झाली होती ना ताईनो, मी अजिबात तुम्हाला सांगू शकत नाही आहे. म्हणजे एकदम मी रडायला लागले होते. ह्यांनी पण घरी नव्हते, आयुष स्कूलला गेलता, काहीच कळत नव्हतं की काय करू. आणि ते पण तिकडून म्हणजे थोडा वेळ झाल्याच्यानंतर पंधरा वीस मिनिट झाले, मला काहीच समजत नव्हतं. मी पण पॅनिक झाले आणि तो पण झाला. नंतर जेव्हा त्याला समजले की आपल्याला इथून निघता येत नाही आहे, त्यावेळेस तो पण रडायला लागला. आणि मग मलाही कळत नव्हतं काय करू. मग मी सर्वात पहिले ना त्याला थोडं शांत केलं. तर मी त्याला सतत बोलत राहिले, कारण तो खूप रडत होता त्यामुळे. तर मग मी बाळाला सतत बोलत राहणे राहिले आणि त्याला मी म्हणलं की पिल्लू कडी कशी वाजते मला वाजून दाखव सुरुवातीला. मग त्यानं वाजून दाखवलं. नंतर त्याला म्हणलं पिल्लू मला तिकडे यायचं आहे, दरवाजा उघडायचा प्रयत्न कर. सुरुवातीला त्याला समजलं नाही, पण नंतर जेव्हा मी त्याला सारखं म्हणले आणि त्याला म्हणलं ना की दरवाजा मला उघडून दाखव पिल्लू कसा उघडतात, असं म्हणल्याच्या नंतर त्याला कडी ढकलली आणि ती उघडली. उघडल्याच्या नंतर आधी मी त्याला अलीकडं घेतलं, जवळ घेतलं माझ्यापाशी आणि त्यानंतर ना कमीत कमी अर्धा पाऊण तास पिल्लू माझ्यापासून लांब राहिला नाही, माझ्याजवळच बसून राहिला. तर हे सगळं मी यासाठीच तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून ज्या ताईंचे लहान मुलं आहेत ना त्यांनी या गोष्टीची काळजी घ्यावी. आणि जे कड्या वगैरे खाली असतील ना ते तिथे म्हणजे जिथून आपण कडी लावतो ना तिथे काहीतरी लावून ठेवा, जेणेकरून ते दरवाजा लॉक होऊ नये. आणि अशी जी सिच्युएशन आहे ना ती कधीच कुणावर येऊ नये, देवाच्या कृपेने कधीच कुणावर येऊ नये एवढंच म्हणेल. तर बरं झालं पिल्लूनं दरवाजा खोलला, नाही तर माहिती नाही आम्ही पलीकडं कसं गेलो असतो आणि कसं त्याला काढलं असतं. देवाच्या कृपेने त्याला तेवढं उघडायचं कळालं आणि तो बाहेर निघाला. तर त्यामुळेच आता पिल्लूची मी खूप काळजी घेणार आहे. तर आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि आज मी बनवणार आहे आप्पे, आप्पेची चटणी. आणि हो नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ, तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे. आणि आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे शेअर करणार आहे. तर आरू स्कूलला गेलेला आहे आणि त्याच्या टिफिनमध्ये मी आप्पे आणि सांबार दिला होता. नवरात्रीचा दुसरा दिवस, तर सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप आणि मनापासून शुभेच्छा. तर चला आजचा दुसरा दिवस आहे आणि आजचा कलर आहे रेड, म्हणून मी रेड कलरची साडी वेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकता असा आहे आजचा माझा लुक.
तर ही जी साडी आहे ना, जेव्हा आम्ही गावी गेलो होतो ना बघा, त्यावेळेस आमच्या गावाकडे जे अन्नपूर्णा मंदिर आहे ना, तिथले जे पंडित असतात ना, त्यांनी मला दिली होती देवीचा आशीर्वाद म्हणून. तर तीच साडी आज मी वेअर केलेली आहे आणि कशी दिसत आहे सांगा कमेंट्समध्ये. तर चला आता पटकन स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण आता वाजलेले आहेत साडेनऊ झालेले आहे आणि आता ह्यांच्यासाठी पटकन मला आप्पे आणि चटणी बनवायची. तुमच्यासोबत पण चटणीची रेसिपी शेअर कर भाजायला टाकलेली आहे आणि छानपैकी भाजून. तर आता मी तुमच्यासोबत थोडीशी रेसिपी शेअर करेन, त्यानंतर पिल्लूचं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत सर्व routine शेअर करेल शिवचं. तर इथे उपवासासाठी ना आज मी म्हणजे शेंगदाण्याची चटणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. नवरात्री चालू आहेत, बऱ्याच ताईंना उपवास असेल ना, त्यामुळे म्हणलं चला शेअर करूयात. तर त्यासाठी ना ह्याच्यामध्ये शेंगदाणे चार पाच मिरच्या घेतल्यात आणि जर उपवासासाठी करायची असेल तर अद्रक लसण टाकू नका, त्याऐवजी दही टाका, थोडंसं सेंदा नमक टाका आणि अशी चटणी उपवासासाठी तुम्ही बनवू शकता. इथे मोहरीऐवजी थोडेसे जिरे त्यामध्ये घाला. काही काही लोक उपवासाला जिरे खातात बघा, तर अशा पद्धतीने तुम्ही उपवासाची चटणी बनवू शकता. तर माझ्याकडे आज खोबरं नव्हतं, तर मी म्हणलं चला बऱ्याच ताईंना उपवास असेल तर मस्तपैकी चटणीची रेसिपी शेअर करूयात. तर ही तुम्ही भगरीच्या डोशांसोबत खाऊ शकता. तर इथे मी आम्हाला उपवास वगैरे नव्हता आज, त्यामुळे मग मी काय केलं अशा पद्धतीने त्यामध्ये लसण आणि अद्रक टाकले. पण तुम्हाला उपवासासाठी हवे असेल तर अजिबात मोहरी, लसण आणि अद्रक टाकू नका ताईंनो. बघू शकता मस्तपैकी तडका दिलाय, छान अशी शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. तर हीच आज आम्ही आप्यासोबत खाणार आहोत, कारण तर माझ्याकडे ना खोबरं संपलं होतं, त्यामुळे मग मी अशी चटणी बनवली. तर इथे बघू शकता इथे आहोंसाठी ना आप्पे बनवत आहे, त्यांना खूप आवडतात. तर मी म्हणलं चला मस्तपैकी बनवूयात. छान असं बॅटर झालं होतं, इन्स्टंट आप्पे बनवलेले आहेत. रात्री दहा तांदूळ भिजू घातली होती, सकाळी मिक्सरमधून काढली, त्यामध्ये एक इनो मिक्स केला आणि बनवायला घेतले. सुरुवातीला ना अशा पद्धतीने थोडंसं तेल टाकलं पात्रामध्ये आणि त्यानंतर ना आप्याचं बॅटर त्यामध्ये टाकलेलं आहे. नंतर झाकण लावून एक पाच मिनिट ठेवलं. छान असे आप्पे खरपूस साईडने भाजले गेले ना, नंतर वरतून थोडं थोडंसं असं एक एक थेंब असं तेल टाकलं सगळ्या आप्प्यांवर, त्यामुळे काय होईल दुसऱ्या बाजूलाही छान असे आप्पे शिजतील. हा ब्लॉग ना शेवटपर्यंत नक्की बघा ताईंनो, कारण या ब्लॉगमध्ये ना मी आपली जागा, बांधकाम हे सगळं दाखवणार आहे त्यासाठी. तर इथे बघू शकता मस्तपैकी आप्पे झालेले आहेत. अहोंसाठी ताट वाढून घेत आहे. इथे सिंपल असा मी सांबार बनवला होता, ते दिलाय. त्यानंतर आपण जी चटणी बनवली ना ताईंनो ती दिली आहे आणि आप्पे दिलेले आहेत. अशी चटणी मी यासाठी बनवली कारण माझ्याकडे खोबरं पण संपलं होतं आणि नवरात्री चालू आहेत, तर बऱ्याच ताईंना ना नऊ दिवसाचे उपवास असतात. तर मी म्हणलं चला डोशासोबत, भगरीच्या डोशासोबत त्या ताई अशा पद्धतीने चटणी बनवू शकतील, त्यामुळे मग शेअर केली. असो, इथे बघू शकता त्याच बॅटरचे इथे मी डोसे बनवून घेत आहे. आता डोशावरचं प्रेम आमच्या घरातल्या लोकांचं कमी होत नाही बघा. आप्पे, डोसे आणि काय म्हणतात त्याला इडली, असं कधी कधी वाटतं की साऊथचे आहेत काय की दररोज खायला दिलं आप्पे डोसे तरी कंटाळत नाही. आणि चला त्याचमुळे मग इथे मस्तपैकी इथे आप्पे बनवून घेतले आणि डोसासुद्धा इथे बघू शकता किती छान बनला आहे आणि एकदम खरपूस असा भाजून घेतलेला आहे. तर चला आता ह्यांच्यासाठी मस्तपैकी गरम गरम बनवते, ह्यांना नेऊन देते आणि त्यानंतर ना पिल्लूला ब्रेकफास्टमध्ये काय देणार आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. पिल्लू पप्पासोबत थोडा थोडा डोसा पण एन्जॉय करत होता जोपर्यंत माझं बनवणं होतं ना तोपर्यंत. पिल्लूला सकाळी ना मी एक ग्लास दूध पाजवलं होतं, म्हणजे दूध दिलं होतं त्याला एक ग्लास सकाळी प्यायला. त्याच्यानंतर आत्तापर्यंत पिल्लूनं काही खाल्लं नाही आहे. तर आता पिल्लूसाठी पटकन मी ह्यांनी कामाला गेले ना त्यानंतर डोसे बनवेल, आप्पे बनवेल आणि त्याला भरवेल. स्वयंपाक झाला आहे आता आणि ह्यांचं म्हणजे नाश्ता वगैरे पण करून झाला आहे. आता बाळाला जेवू घालायचं टायमिंग दाखवू तुम्हाला. आता वाजलेले आहेत अकरा. आज ह्यांनी थोडं उशिरा जाणार आहेत. तर चला आपली तर कामं राहिली आहेत, आता कामं वगैरे पण करायचे.
काकान कोबा बनवलं त्याच्या मस्त पाण्यामध्ये घेऊन टाकलं.
आणि आज ना पिल्लूच्या जेवणासाठी फारच उशीर झाला, त्यामुळे मग त्याला मी ॲपल पण खायला दिले नंतर. आणि आम्हाला ना जागेच्या तिकडं पण जावं लागलं, कारण बांधकाम कसं करायचं वगैरे ते सांगितलं त्या काकांना. त्यानंतर इथे बघू शकता आपलं जे मटेरियल आहे ना छत वगैरे टाकण्यासाठी ते आलेलं आहे. तर इथे ना सगळी गजाळी वगैरे आलेली होती, तर मग ते माझा भाऊ वगैरे त्यांना बोलला. आणि त्यानंतर इथे आपलं भूमिपूजन चालू आहे. तर एकदा भूमिपूजन सुरुवातीला केलं होतं, त्यानंतर आता ते लोकं म्हणले, म्हणजे जे मिस्त्री भैया असतात ना ते बोलले की म्हणजे जेव्हा आपण माल वगैरे कालवतो ना त्यावेळेस परत करायचं असतं. तर मग इथे मी सुरुवातीला ना गणपती बाप्पाची पूजा केली, सुपारी वगैरे ठेवून हळद कुंकू वाहिलं. त्यानंतर आहोंना म्हणलं की नारळ वगैरे फोडा. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने सिंपल अशी पूजा केली, कारण आम्हाला याच्या आधी काहीच कल्पना नव्हती. असं वाटलं होतं की म्हणजे आधी सांगतील पूजा वगैरे करताना, पण ते अचानकच झालं म्हणून मग नारळ वगैरे आणलं आणि अशा पद्धतीने सुरुवात केली बांधकामाला. तर बघा कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात आपण गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने करतो, त्याचमुळे मग बाप्पाची पूजा करणं आवश्यक असतं. बाप्पाची पूजा केली, नमस्कार केला, दक्षिणा वगैरे ठेवली आणि असं झालं आपल्या जागेचं भूमिपूजन. सुरुवातीला जेव्हा पहिली कुदळ मारतेत ना त्यावेळेस केलं होतं, आता ही दुसरी वेळ आहे. तर इथे बघू शकता अशी आहे आपली जागा, घरापासून खूपच जवळ आहे. आणि इथे सुरुवात झालेली आहे, पिलर वगैरे उभे करत आहेत. साईडचं जे कोबा केलेलं आहे ना बघा, ते शेजाऱ्यांचं आहे. गेलेत आणि बाळासाठी ना मी इथं बनवलंय डोसा. तर चला आता पटकन त्याला खाऊ घालते आणि बोलते तुमच्यासोबत थोड्या वेळानं. त्यांनी कामाला गेलेत आणि मी ना बाळासाठी डोसा बनवलाय आणि आप्पेसुद्धा. तर आता मी त्याला पोटभर जेवू घालेत, तुमच्यासोबत बाळाचं रूटीन शेअर करणार आहे आणि मी त्याला काय काय खाऊ घालते वगैरे सगळं तुम्हाला मी दाखवेल या ब्लॉगमध्ये. तर चला आता पटकन लागते कामाला. आवडला का तुला? आवडला. नीट म्हणायचं ना, असं रागात काऊन बोलतो? नाश्त्यासाठी हे बघा इथे आप्पे आणि हे डोसा. आता एवढा बाळाला मी जेवू घालते आणि आज बाळाच्या नाश्त्यासाठी मी बनवले आप्पे, डोसे आणि चटणी. तर चटणी जास्त तिखट नाही झाली म्हणून तो आरामशीर खातोय. तर चला आता त्याला खाऊ. पिल्लूला आंघोळ पण घालते. आंघोळ करायची की झोपी जायचे? घे एवढं, चल चल चल. कॅट तिकडे आहे, डॉग आहे की नाही? डॉग नाही. बघ बघ पकडलं तू. आता हे बघा किती वेळ मी त्याच्या मागं लागले आणि बाळाने एवढंच दूध फिनिश केलं. चला आता हे ठेवून देते. आणि तर ताईंनो असं असतं बाळाचं सकाळचं रुटीन. त्याला ना मी थोडंसं म्हणजे नाश्ता वगैरे त्याचा झाला ना त्यानंतर मग त्याला दूध वगैरे देते प्यायला, नाही तर मग बनाना वगैरे असेल, ॲपल असेल तर ते खाऊ घालते आणि झोपी घालते. कारण बघा बऱ्याच वेळेस जेवण बरोबर करत नाहीत मुलं आणि मग पोट नाही भरलं ना तर मग त्यांची व्यवस्थित झोप होत नाही, त्यामुळे मग पोटभर त्यांना खाऊ घालणं गरजेचं असतं. तर त्यामुळे मग पिल्लूला मी आप्पे आणि डोसा खाऊ घातला. पण परत आणि एवढं पाजवण्यासाठी पंधरा मिनिट मी त्याच्या मागं लागले तेव्हा त्यानं पिलं असं. तर चला आता बाळाला झोपी घालते, त्याला खूप झोप येत आहे, त्याला झोपी घालते आणि मग तोपर्यंत घरातलं सगळं काम करून घेईल आणि ते उठला ना मग त्याला आंघोळ वगैरे घालेल. किचनमध्ये बाळाला मी झोपी घातले त्यामुळेच मग हळू बोलते. तर किचनमध्ये पूर्ण पसारा पडलाय, सगळं आवरायचं आहे. चला पटकन आवरून घेते. तर ना बाळाला झोपी घातलं, त्यानंतर ना एक भैया आले होते जे झाडं वगैरे घेऊन आले होते, तर त्यांच्यापासून ना एक तुळस घेतली, कारण माझ्या घरी ना खराब झाली होती माझ्या घरची, त्यामुळे. आणि पिल्लू झोपलं की अशा पद्धतीने पटापट किचनचं आवरून घेते. आता दुपारी बाळाला काही जेवू घालायचं, त्यामुळे मग आता सर्वात पहिले ना त्याच्या जेवणाच्या तयारीला लागते. तर इथे वरण भात मी लावलेला आहे, पिल्लू उठलं की त्याला मी ते खाऊ घालेन. तर आता पिल्लूला मस्तपैकी मी आंघोळ घातली. पिल्लू इकडे बघ, बुड केली ना, चला आता आंघोळ झाली, आता बाळाला जेवू घालायचे. टायमिंग सांगते, साडेबारा वाजलेले आहेत. तर चला पिल्लूचा जेवणाचा जे टाईम आहे ना तो झालेला आहे. तोंडात घाल नाही, छी बाबा, तोंडात घालू नये. तर बघा, मी तुमच्यासोबत पंधरा मिनिटाचाच ब्लॉग शेअर करते, वीस मिनिटाचा ब्लॉग शेअर करते, त्यामध्ये सर्व काही तुमच्यासोबत मी शेअर करू शकत नाही. जी रियालिटी आहे ना घरची ती अशी आहे बघा. पिल्ल्याच्या मागं फिरून फिरून सगळी कामं करावी लागतात, त्याला आंघोळ घालावी लागते, त्याचं आवरावं लागतं, मेकअप वगैरे त्याचा तसा करावं लागतं, खाऊ घालतानाही ते अख्खं घरभर चकरा मारतं, मी त्याच्या मागे मागे फिरून त्याला खाऊ घालते, नाही तर मग टी व्ही चालून करून द्यावं लागते आणि तिथे उभं टाकूनच, बसल्याला जमत नाही, उभं टाकूनच खाऊ घालावं लागतं. आणि एवढं करूनसुद्धा तो पूर्ण जेवण करतो असं नाही आहे ताईंनो, थोडं थोडं एकदम चिमणीसारखं एक एक घास खातो सगळ्याचं आणि त्यामुळेच मग तो असा आहे. डॉक्टरला पण मी बोलले की त्याचं वजन का वाढत नाही आहे, डॉक्टर म्हणले जर तो खेळत असेल छान, जेवण पण छान करत असेल आणि म्हणजे काही त्याला दुखत वगैरे नसेल ना तर तो एकदम व्यवस्थित आहे. तर त्यामुळे मग आता आम्ही पण टेन्शन घेत नाही, त्याच्या खायप्यायची सोय करतो बरोबर आणि त्याच्यासोबत खेळते पण मी, त्याच्यासोबत गप्पा मारते आणि त्यामुळेच तो एवढा बोलका झाला आहे बघा. आता आमच्या घरामध्ये कुणीच जास्त बोलत नाही, सगळं एकदम शांत असं, म्हणजे सगळे शांत आहेत, पण तो एकटाच आहे घरात सगळ्यात जास्त बडबड करणारा आणि खूप छान बोलतो, म्हणजे खूपच छान वाटतं त्याच्यासोबत गप्पा मारून. म्हणजे तुम्ही जेवढे काही टेन्शन असेल ना तुमचं सगळं विसरून जाल पिल्लूसोबत गप्पा मारल्याच्या नंतर. चला आता पिल्लूला जेवू घालते आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. इकडे शिव शिव इकडे शिव इकडे इकडे <laughs> पाण्यात खेळायले पिल्लू.
इकडे येतो.
ते बघू शकता, ही आहे आपली जागा आणि या शेजाऱ्यांची ही जी मी उभं टाकले ना ती आहे बघा. काय ते इथं <laughs> त्याला असं मोकळं खेळायलाच नाही भेटत. पिल्लू कसं खेळायला, <laughs> कुतू आलो कुतू कुतू आलो कुतू गेला. इकडे बघ शिवा, <laughs> माझी आहे दीदी, माझी आहे दीदी, बघ मारायला आलाय कसं. मग दीदी काय बोलते. तर आत्ताच आपल्या जागेच्या तिकडून आलो, आल्याच्या नंतर खूप उशीर झाला होता म्हणून आधीच स्वयंपाकाला लागले. सगळा स्वयंपाक करून घेतला. ह्यांनी पण आज मंगळवार होता म्हणून लवकर आले होते. चपात्या बनवल्या, वरण बनवलं, भात बनवला आणि इथे तुरीचं वरण बनवलं होतं. तर त्याला आता मी तडका देणार आहे लसणा लसणाचा, लसणाची फोडणी देणार आहे. तर छोट्या पॅनमध्ये ना जिरे मोहरी टाकली, लसण टाकलं म्हणजे लसणाची पेस्ट टाकली. छान असं तेलामध्ये फ्राय झालं की जे बाळाला मी वरण काढून ठेवले त्यामध्ये टाकलं. तर आता यामध्ये चपाती चुरून किंवा मग लावून लावून मी पिल्लूला खाऊ घालेन, वरतून मस्तपैकी तूप टाकून. तर असं आहे पिल्लूचं रात्रीचं जेवण. होईल तेवढं शिवचं रुटीन दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी या ब्लॉगमध्ये ताईंनो. तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर चला ताईंनो, आता इथेच व्हिडिओचा एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांनी काळजी घ्या. भेटते तुम्हाला एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.